जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेऱ्याची उभारणी करण्यात आली आहे या कॅमेऱ्यामुळे साधारणतः अर्धा ते एक किलोमीटर पर्यंतच्या अंतरावरील घटनेचे अचूक वेध घेता येणार आहेत यामुळे परिसरात चोऱ्या अपघात तसेच शालेय व महाविद्यालयीन मुली व युवतींना त्रास देणाऱ्या रोड रोमियांचा अचूक वेध घेता येणार आहे या आधुनिक सीसीटीव्ही यंत्रणेचा शुभारंभ नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केला या प्रसंगी सरपंच राजेश मेहेर उपसरपंच रेखा फुलसुंदर माजी सरपंच आत्माराम संते देवेंद्र बनकर विनायक भुजबळ विकास फुलसुंदर बाळासाहेब वारुळे माजी उपसरपंच माया डोंगरे ज्योती संते व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते सुपेरियर सेक्युरिटी सोल्युशन यांच्या वतीने एकूण सात ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला वाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजवी यांनी सर्वप्रथम आज या ठिकाणी बारावाडे ग्रामपंचायतचे सरपंच श्री मेहेर साहेब उपसरपंच पुरुषंदर मॅडम त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत ग्रामसेवक साहेब आहेत तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचा खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो कारण Uh, मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो की तुम्ही आपल्या वारवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सीसीटीव्ही बसवल कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली होती ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत चोऱ्यांच्या घटना घडत आहेत परंतु हे सगळं या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला व्ही नसते आम्हाला खूप अडचणीचा सामना करावा लागत होता <laughs> परंतु मिहर साहेबांनी ही गोष्ट त्यांनी मला शब्द दिला होता सी सी टी व्ही बसू तर त्यावेळेस एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला परंतु ग्रा, ग्रामस्थांना ग्रामपंचायतला सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला घटना घडली होती आपल्या नारायणगाव त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायत चे सी सी टीव्ही अवेलेबल नव्हते परंतु सीसीटीव्ही बघून आपण तो, आ, तो दो, दो, एक ते दीड तासामध्ये आपण तो गुन्हा उघडकीस आणला आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला नारायणगाव मधल्या जवळजवळ एक पंधरा ते वीस घर या त्या ठिकाणी ओपन झाल्यावर म्हणजे अशा पद्धतीने टी चे खूप फायदे आहेत आणि ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी गेली की त्या चांगल्या क्वालिटीचे सीसीटीव्ही आहे तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार आणि त्यांचे सरपंच उपसरपंच आहेत त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला परंतु ज्या क्वालिटीची त्यांनी सीसीटीव्ही बसवली आहे त्याचा निश्चित खूप सारा फायदा होणार आहे तर मी पाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हातीतील जे एकोणीस उरलेले सॉरी अठरा गाव जे उरलेले आहेत त्यांना मी त्यांना देखील मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण देखील याच पद्धतीने दे चांगले सीसीटीव्ही हो जेणेकरून आपल्या हद्दीत देखील जे दे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे ग्रामपंचायत कारण शेजारचे दोन तीन रोड पण यामध्ये गाव कवर होत नव्हते तर माझी सरपंच आदर्श सरपंच भास्करराव पाटील असेल तर त्यांनी दहा वर्षापूर्वी कॅमेरीच्या गावामध्ये दूं संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठेतरी जास्त झाली पाहिजे या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नाराणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक आणि शर्दा साहेब यांनी काय माल नेहमी सूचना दिल्या तुम्ही कॅमेरे बसवा हो, मी त्यांना सांगितलं साहेब थोडासा वेळ द्या आम्हाला कॅमेरे हे बसवताना खरंतर सुपिरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी यांचे थ्री सिक्स्टी डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले एकदम उच्च प्रतीचे यू एन यू म्हणून हे ब्रँडेड आहेत आणि एक कॅमेरे जसं असताना तुम्ही ऑनलाईन पहा त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब खरंतर हे खिडकीत कॅमेरा ठेवून तीनशे फुटावर एक घराची नेहमी नुँ। आम्हाला क्लिअर दिसली त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हते मी तुम्हाला देता आपण त्यावेळेस फोन केला होता म्हणजे हे बस सुद्धा असताना खरं तर आपण यामध्ये आता पोलीस स्टेशन समोर आपण गिरीजा हॉटेल मांजरवडी रोड आणि पुना नाशिक रोड म्हणजे हे रोड तीन तिथे कवर होणार आहे तिथे एक कॅमेरा आहे त्यामध्ये दोन कॅमेरे म्हणजे ई एन कॅमेरा तिथे एक बसवलेला आहे त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल समोर तिथे एक बसवलेला आहे त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि बरोडेचा रस्ता आणि पुना रोड त्यामध्ये कव्हर होत आहे तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला गेलेली व्यवस्थित बसवलेला आहे त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होऊन परत हा रोड आपला परवाडीचा कवर होणार आहे आणि गेट गेटवर आपण एक बसवलाय ले। काही वेळेस काय होतं शाळेची गर्दी असते बऱ्याचशा आनंद प्रकार असतात मुलांची भांडणं या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कवर होणार त्यानंतर आमचा गणपती चौक बारवाडी यामध्ये त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्यमधे येणार आहे त्यानंतर पुढचं पुढचा बसवतो म्हणजे शनिवार आठवडे बाजारात स्थानपूर जवळचे सगळे रस्ते यामध्ये कव्हर होणार संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च आलाय सात एक लाख रुपये खर्च चाललाय हे पंधरा आहे तारखेला आमच्या पाच लाख रुपयाची तरतूद होती त्यामध्ये काही भरविटा टाकून आम्ही चांगल्या पद्धतीचा टी व्ही आपण आता खोरके घेतलेला आहे म्हणजे चांगली क्वालिटीने धन्यवाद ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपले काय